कसं काय चक्कर झाली इकडं?
काय करायला काय
एका ब्लाऊज टाका आले मी.
पेरणीकडे का?
त्यांना वाट सुधारली आज इतक्या दिवसानं. त्यांना येऊन झालंय महिना, त्यांना येऊन झालंय दोन दिवस तीन दिवस.
तीन दिवस बी नाही मा, दोन दिवस.
त्या ब्लाऊज टाकाय आल्या, त्यांच्या मम्मीनं साडी घेतली म्हणून. त्या काय यायला रिकाम्या आहेत का अशा?
तुम्ही येता का आमच्याकडे?
नाही काय त्या दिवशी एका शब्दात आले का, एका हातात आले का नाही? मामी दुपारी म्हणलं कामात आहे तर तुम्ही काय म्हणला या मामी आले का नाही? हा
काय मी तर इथंच आहे मामी, माझं काय आले नाही गेले तरी काय नाव आहे माझं.
काय बाई असं काय असतं?
नवल नवट्या आणि झाडाला कावट्या.
मी तर काय इथंच आहे. नवराच नको माझा जागेवर पळायला गेलाच आहे असा.
भिंगरी वणी
हं पगार झाली की पळून जातोय.
पिढ्या लाडाला लागायचं की माग बापाच्या पप्पा बरोबर जायचं की पप्पा कुठं गेले ते हुडकून आणाय.
हम्म
आणि अगरबत्तीच्या ह्याच्यावर ना विराट
खाली बस भूतान तोंडाचे.
ते ही आहे बरं का धुनी, काय म्हणते पप्पा आहे पप्पा अगरबत्तीच्या पुड्यावर.
हम्म आणि सगळे पैसे संपले की येतोय महागारी, राहतो राहतो पळून जातो.
हम्म. कंपनीला हा कंपनीला ब्रँड केला असेल त्यांना काहीतरी, ह्या बनलं असेल.
हम्म ब्रँड केलाय हो हो.
आमच्या जावायला असे नावं ठेवायचेत का आता? हा
करताना तर लय म्हणते तर लय भारीतले आहेत म्हणून.
पुन्हा
पुन्हा बघा की कसे दा लावतात आपल्या नाकाला चुना.
लय अवघड आहे खरंच होय.
माझं काय सांगू मामी?
तुम्ही तुम्ही सांगा की लग्न झाले तसं आता दोन दिवस आणून घातलंय, वर्ष होतंय म्हणा आता लग्नाला.
माझं काय सांगितलं तर फुकट मार खावा लागेल.
माणसाला गाळात घालते तर एखाद्याच्या लिकीचं वाटोळं करून
जाऊ द्या नका टेन्शन घेऊ, होत असतंय.
दोन दोन लेकरं सोडून याला जायला लाज वाटत नसेल.
येते रे येते रे, कुठं जाते ते, कुठं नसतंय जाऊन भागत बायको कशीच यावं लागतं.
येते न येते
येते बाकी आळंदी फिरून दर्शन करून येते.
आळंदीतच राहते तर.
मेवणीच्या जिवाळा चलत आहे पण काय का होईना असं लांबलेलंच आहे.
आळंदी ठिकाण आहे मामी त्यांचा.
हं.
देवाच्या आळंदी आहे.
हम्म देवाच्या आळंदी आहे.
का भाऊ बिऊ आले का काय हो भाऊ?
लाडू लाडू मामा बाबा झाल्या मामी निवांत आता.
कशाचं निवांत झाली आहे.
माझं ब्लाऊज शिवा की मामी, माझं शिवा
काल एक शिवलंय ती गणू ब्लाऊज आणलं काल शिवलेलं, आता एक शिवलंय येऊन घरातलं काम ठेवून ती आणि काल शिवलेलं द्यायला जायचं होतं.
कोणचं आलं? बारीक साडी, बारीक ते बारीक ब्लाऊज आणलं.
शिवलेलं
लोकांना नाव ठेवायचे आपले दंड बघा ना मावळणीचे.
तो खाली खाली ते खाली खाली आहे.
इकडे आण बरं ब्लाऊज मला त्याचं बघू दे जरा. ओपनर बी आण. आता येऊन मग कापलेले शिवले म्हणून ते ध्यानात नाही.
माझं कधी शिवत?
तुम्ही काय इथंच आहोत की
मी लांब राहते की जायला दोन दिवस ये.
तुम्ही अशा चक्रा मारताव ना सारखे येताव ना तसं तवा येऊन जाऊ.
आणि मग मी आता कापलेलं ब्लाऊज आणू.
अरे बाबा ते काल शिवलेलं बारीक ब्लाऊज
ठीक आहे.
ते नाही, ते दुसरं तो ते. हम्म.
ओपनर बी आण.
हे बारीक ब्लाऊज.
ऐका द्यायचं होतं व सकाळीच, माझे थोडं काम राहिलं, ध्यान नाही झालं तर ब्लाऊज रेडी. मग आता म्हणलं तुम्ही यायच्या अगोदर जाऊन देऊन यावं, तर त्या म्हणल्या मी येते म्हणल्या अर्ध्या वाटात.
बोटू चुकून हम्म.
मग काय नाही आता काय करा
चला जाऊ.
हो माय एक तर येता सा
आता किती किती महिना चालू आहे मला?
कुणाला?
सहावा पाचवा
नाही, पाचवा. पाचवा आहे, पाचवा पाचवा आहे. सव्वीस सत्तावीस तारखेला सहावा लागतो.
मग काय नाही म्हणा
बघता बघता पुन्हा लेकरू होतंय.
हम्म. मला नागशी वडी बोलतोय.
लाल शिमडीवर.
नाक लाल शिंबडी एक पुन्हा त्याचं रुंगंडू.
रेशमा तुम्ही काय म्हणत होता? आठवा बरं धनेगावात होता होता सांगा बरं एकदा तुमच्याच तोंडानं.
आता आठवत नाही, माझी याददाश्त कमजोर झाली.
<laughs> माझी आहे ना स्ट्रॉंग. काय म्हणायचं राणीकडे आहे का की ते बब्या बब्याच होता की आपला, ते बब्याचं हे बघून छकुलीला मी म्हणायचं नाही माय मी आज एखादं लेकरू अनाथ आश्रमातून आणीन, नग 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 <laughs> दोघी कोण दोघी म्हणायच्या.
हो ग.
त्या बब्याला बघायच्या दोघी बी त्या अंगाला काटा द्यायच्या.
आता आहे की सासूबाई माझी.
म्हणूनच म्हणलं मैदानात उतरल्या तुम्ही, मैदान कसं आहे ते कळत नाही, घोडन मैदान जवळच आहे आता तुमचं बी हे.
हम्म.
हा नुसत्या म्हणायच्या गोष्टी आहेत का, फुकट बोलायचं.
आता झालं की सासूबाईकडे द्यायचं, आम्ही फिरायला जातो.
तुम्ही फिरायचा कुठं जा, पण सगळे त्याची सांभाळ करून तिथल्या तिथं जावं लागत आहे. राणीला विचारा बरं, राणी घरी ठेवून येऊ शकत नाही लाडायला पिल्याला पिल्याला ठेवलाय घरी काय लाडू कुठं नेऊन वाढू?
माझ्या लेकराला माय मलाच बघावं लागतंय.
हा
माझ्या लेकराला मलाच बघावं लागतंय.
पप्पा आळंदीत फिरायला जाते,
हम्म. बाबा आळंदी खायचं त्यांचे गणगोतच नाही त्यांना तर काय बापाला बी
गपकी यात्रा करायला जाते.
हुशार नवऱ्याची टिंगल उडवीत काय तुमच्या मुली काय
नाही व मामी मुसुरी आहे त्याला प्रसिद्ध आहे.
लाडाला विचार
लाड्या जरा शांत बसा की.
ते आलं तिथंच
लाडू सांग बरं बाई बाबा कुठं गेलेत म्हणून सांग बरं बाबा सांग.
पप्पा पप्पा
ते नळ नळ फिटिंग करायला गेलं तर.
होय, कशाच्या कामाला होते बा अमोल?
आळंदी
प्लंबरच्या प्लंबर होते की
माय
आळंदीमध्ये नळ फिट
आपल्याला काटाला लावायच्या प्लंबर प्लंबरगिरी करायला ते गळात घालून आपल्याला.
नाही, त्याच्या पप्पाला काय बोलू नका.
अगं माय डोकं आपटलंय.
डोकं आदळून घेतलं पोरानं.
नाही माय नाही
नका माय, नाही तुम्ही बोलत.
उगं उगं म्हणाली, उगं उगं म्हणाली.
पप्पाला बोलायला लेकराच्या.
नाही बोलायचं.
बायसाव का आपलं होत्या फोन करून इतकं घंटाभर त्यांना मी सगळं तिथं पाहिजे जवळ माणसं इकडून तिकडून तरतरच येतात त्यांना.
आणि जवळ असल्यावर मी चिडचिड करते.
गप, आपल्याला जायचं आता.
आणि आता किती अर्धा होत्या फोन करून.
आता माझ्या नवऱ्याचा फोन आलता ना म्हणून.
कोण दादाला बोल, इकडे कोण दादा म्हणा.
ये गणू दादा मला तुझं दर्शन घेतो, ये इकडं.
बरं खरं खरं सांगा, हे तिचं पोरगं वाटतंय का?
का नाही वाटत
माझा आहे कुणाचा आहे बघ बरं.
इकडे माझ्याकडे बघा जरा, हसा.
खरं खरं सांगा, हे हिचं पोरगं वाटतंय का?
घरी बघू.
का बरं?
चलते चलते कसं
नाही तो का तसं
मामा मामा येते मामा असे दारू प्यायलेल्या माणसावर लाड्या चलत आहे लाडू
लाडू दाखव बरं, आजोबाला चलून दाखव.
आणि दिवसात आणि दिवस दिवसात पन्नास वेळा पडतोय.
मग ते आजाचा थोडा दारूच्या वासानं हे झालेला आहे ना,
मरून गेलाय. लाडू
डोळा उघडायला का बघ की जरा एकदा.
बघू ए लाडू
गणू आईस्क्रीम आणायचा ह्याला नाही द्यायची.
वाजतात की बायसा भ भर उन्हाच्या किरपाऱ्या दोन वाजता मेले झाले ते आणत्यात आईस्क्रीम घेऊन येतात आणि ही एकीकडं जाते तर ते
पाणीपुरी
खुर्चीच्या
सांडती सगळी खाऊ घालूस तर तरच तरच कुठं तरी बसून तिथं चालायलेले असतात.
आणि असं घेऊन बसते रस्त्यावर, लोक मी देतात खायला.
देते तर
एवढ्या आईस्क्रीम आणून देते मग माणसं मी रस्त्यावर.
लेकरं तेवढं बघून भारी.
रात्री मी उगाच तिथं गरम होतंय म्हणून आणती रोडला, तर माणसाने कुरकुऱ्याच्या पुढे आईस्क्रीम फ्रुटीच्या बाटल्या लेकरायला.
एवढ्याला फ्रुटीच्या बाटल्या वेफरचे पुढे मोठमोठे आणून दिले.
लेकरायचं मी बघताय का नाही?
काय करायचं
आणि पप्पा तुम्ही बास त्या चहावाल्यानं तर पैसेच घातले होते म्हणा हातात, म्हणून तर याला घेऊन आधी निघत रस्त्यावर.
आणि कोणी बी शंभर पन्नास घालत्यात.
येत तर कुठं पोरग टाकून.
दाजी आहे तर तसली.
आताच आले होते रेशमाकडे पैसे घ्यायचे होते काय की चला तुमच्या माईनं तुम्हाला बोलविले.
अरे चला
काय म्हणली तुम्ही निघा तुम्ही असंच असतं तुम्ही निघा म्हणली पहिले.
आला बघ.
दमच नाही. कोण हाय रा?
सोना माऊ.
थांब जरा उचलू नको.
ती का आज फोन लावायली?
त्यांचं ब्लाऊज टाकायचं असं म्हणून.
तिचे आहेत की दोन लग्नाला आपला आपल्याला जायचंय नऊ तारखेला, चार तारखेला, आणि तिला जायचंय दहा तारखेला.
इथून कसं जाणार आहे मामी? त्यांनी सगळे पुढे जाणार माऊ काका हे
ती व्हाय ती चालली की आधार उपचारी, त्यांचं सगळं लग्नच आधार उपचारी आहे. त्याच्या कुंकात बी तसंच केलं या.
आणि टेम्पो पण काय तसं.
त्या मनीषा ताईवानी कोणता नाही हांबडून झुंबडून माणसं मुरी घालून त्यांना ते त्यांचं एकच म्हणाय, कुणी यायचं ते या नाही तर नका येऊ.
नका येऊ, कसं यावं नका येऊ. पुन्हा नाही गेल्यावर राग येईन तिला.
तुम्ही बघा
बघ की आता आता पदर खर्चात जायचं इकडे जीव द्यायला पैसा नाही जवळ.
मग कसं जाणार आहे तुम्ही?
आपण पाहुण्याला आपल्याला काय गाड्या असतात भाऊकीला.
बरं झालं मग, बरं झालं मी प्रेग्नेंट आहे, आपलं तर भाग.
मनीषा ताई तर म्हणल्या मी येतच नाही म्हणल्या, तू तिकटाला पैसे देऊन जा नाही तर माझ्या बाबा
बरं त्यांना खायला चहा पाणी काय केलं का नाही?
नाही तुमची वाट बघत बसलाव की
मला बरं मामा एक माझाची बॉटल मस्त
जरा का नाही जा.
जा ना.
होय मामा, सांगा बरं कसला नवरा करून दिलता भारी मला.
हम्म? कसला गोरा पान, प्लंबर बोंडस नाजूक साजूक.
गोंडस.
हा एवढा भारी मला भेटला असता का कुठं?
थांब आता दाजीचा फोटो टाकू एकटाला.
दोन दोन लेकरं सांभाळायला मला गळ्याला झाल्यापासून पळू पळू जातोय असा कुठं जातोय लपून बसतोय, काढा त्याला बाहेर उडून.
आळंदी थांबायला
आता किती वेळेस काढा होत कोणतरी.
दोन दोनदा तीनदा तर झालं की आता.
गबस अगरबत्तीच्या पुड्यावर यायचा पप्पा तेवढा लाज होतोय अजून.
लाड्या लाड्या
होय लाडो, पप्पा कुठे गेलेत ना?
फिराय गेलेत म्हणा आळंदी
अगरबत्तीच्या पुड्यात
कामाला गेलेत कामाला.
नाही, अगरबत्तीच्या पुड्यात गेलेत.
तरी पिल्या नाही आणला.